जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सिंदोन येथे मराठी भाषा गौरव दिनानिमित्ताने सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी पहिले बाल साहित्य संमेलन भरविण्यात आले होते. प्रथम गावातून ग्रंथदिंडी काढण्यात आली. यावेळी गावकऱ्यांनी फुगडी नृत्य सादर करून कार्यक्रमात सहभाग घेतला. बालसाहित्यिक डॉक्टर विनोद सिनकर आणि सौ निशा कापडे मॅडम यावेळी कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते.
या शाळेच्या पहिल्या बाल साहित्य संमेलनाचं उद्घाटन झालं असं सर्वप्रथम मी जाहीर करतो. संमेलनाध्यक्ष, अशा प्रकारची साहित्य संमेलनं ही बालकांच्या प्रतिभेला प्रोत्साहन देणारी ठरतात आणि यातूनच पुढे बालसाहित्यिक असतील किंवा मोठे साहित्यिक असतील असे साहित्यिक निर्माण होतात. कारण काव्य प्रतिभेला अंकुर फुटण्याचेही दिवस असतात आणि योग्य वेळेला त्या अंकुरांना योग्य प्रकारची खतपाणी मिळतंय, त्याची उत्तम मशागत होते, होते आहे, हे पाहून खूप आनंद झाला.
यावेळी विद्यार्थ्यांनी परिसंवाद, कथाकथन, कवी संमेलनात सहभाग घेतला. उपस्थित
इथे एखादा मोठा कवी बसलेला असेल जो आज छोट्या अवस्थेत असेल, न जाणो उद्या इथे एखादा मोठा लेखक बसलेला असेल, न जाणो उद्या एखादा रेडिओ जॉकी तुमच्यामध्ये कोणी बसलेला असेल जो छान पद्धतीने उद्या रेडिओवर आम्ही त्याचा आवाज ऐकू, आम्हाला कौतुक वाटेल, आम्ही सिंदोनच्या शाळेत गेलो होतो तेव्हा तेव्हा तो इतके इतके वर्गात होता, आज तो काय छान बोलतोय.
शेतकऱ्यासाठी बैल हा प्राणी किती महत्त्वाचा व उपयोगी आहे याचे महत्त्व सांगणारी बैल ही कविता अमर नरवडे सादर करणार आहे.
बैल गाळतो घाम, बैल गाळतो घाम, आपल्या मालकासाठी करतो काम, आपल्या मालकासाठी करतो काम.
आम्ही गेलो होतो सहलीला, वाटेत पाहिले फुलाला. धन्यवाद.
शाळा रे शाळा माझी शाळा, शाळा आहे मोठी छान, बेचा पाढा जिथे शिकविला तीच आहे आमची शाळा. शाळा
बालसाहित्य संमेलनातील सहभागाबद्दल विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले.
असो, जय जयकार असो, असे कदम महाराज, असे कदम महाराजांचा विजय असो, महाराजांचा विजय असो. धन्यवाद.
प्रथम आपण सर्वांनी मला या पहिल्या बाल साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी निवड केल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो. मित्र हो, भारताच्या बावीस अधिकृत भाषांपैकी मराठी ही एक भाषा आहे. मराठी भाषा सुमारे चोवीसशे वर्षापासून बोलली जाणारी भाषा आहे. जवळपास चौदा कोटी लोक मराठी भाषा बोलतात. कोळी, आगरी, वऱ्हाडी, तंजावर मराठी, महाराष्ट्रीयन कोकणी या सर्व मराठीच्या बोली भाषा आहेत.